अहमदपूर चाकूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार उत्तमराव वाघ यांची जाहीर सभा आज चाकूर तालुक्यातील शिवणखेड येथे संपन्न झाली. या जाहीर सभेदरम्यान येथील शेकडो ग्रामस्थांनी उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये जाहीर प्रवेश केला. या सभेसाठी शिवणखेड येथील ग्रामस्थांनी आपला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सभेपूर्वी उत्तमराव वाघ यांचे गावात जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी जेसीबीच्या साहाय्याने फुलांची उधळण करून उत्तमराव वाघ यांचे स्वागत येथील ग्रामस्थांनी केले. सभेदरम्यान उत्तमराव वाघ यांनी या मतदारसंघातून गोरगरिबांचा, शेतकरी, शेतमजुरांचा आमदार म्हणून मला विधानसभेमध्ये पाठवा, आपल्या गावच्या व मतदारसंघाच्या विकासाला मी नक्कीच गती देईन असा विश्वास.
आज बघा, आपल्या शेतकऱ्यावर बोलायला कोणी विधानसभेत प्रश्न मांडायला तयार नाही. शेतकऱ्याचे प्रश्न, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव, ह्या प्रश्नावर कुणीच बोलायला तयार नाही. आपल्या मतदारसंघामध्ये बघा, लाईट नाही, पिण्याचं पाणी नाही, रस्ते नाहीत. मित्र हो, तुम्ही सुद्धा विचार करा की आपल्या मतदारसंघामध्ये एक विकास, आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न, तरुण पोराचे प्रश्न, महिलांसाठी रोजगार आणणारा असा एक नेता पाहिजे तुम्हाला की अहोरात्र तुमच्यासाठी काम करणाऱ्या नेत्याला तुम्हाला ह्यावेळेस दोन हजार चोवीस ला निवडून द्यायचे आहे.
आता अपेक्षित असलेले विकास कामं यांच्या मार्फत होतील असं आपलं मत आहे.
मला असं वाटतंय की आणि मी पाहतोय सध्या गावागावचं त्यांचे जे कामं चालू आहेत आणि लोकांचा प्रतिसाद आहे किंवा त्यांची तळमळ आहे काम करण्याची, तर मागच्यापेक्षा ते अधिक गतीनं आणि चांगल्या प्रकारे काम करतील असं मला उत्तमराव वाघ करतील असं मला वाटतंय. प्रत्येक गावचं मी पाहतोय की प्रत्येक गावातून त्यांना चांगला प्रतिसाद आहे. प्रतिसाद ज्यावेळेस असतो त्यावेळेस माणूस हा लोकप्रियच असतो आणि लोकप्रिय असल्यामुळेच लोक इथे जमले होते आणि पावसात सुद्धा थांबले होते. त्याच्यामुळं
येणाऱ्या काळामध्ये आमदार.
येणाऱ्या येणाऱ्या काळात त्यांनी आमदार होतील असं मला नक्की वाटतंय.